प्रसिद्ध उद्योगपती आनंद महिंद्रा हे सोशल मीडियावर कायम सक्रिय असतात. आपल्याला आवडणाऱ्या संशोधकांचे तसेच तरुणाईच्या कौशल्याचे कौतुक करणारे व्हिडिओ ते सोशल मीडियावर नेहमीच शेअर करत असतात. नुकतंच त्यांनी एक व्हिडिओ नेटकऱ्यांसोबत शेअर केलाय. या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये दोन तरुणांनी चक्क सोफ्याचे रूपांतर कारमध्ये केल्याचे पाहायला मिळाले. यावर आनंद महिंद्रा यांनी मजेशीर प्रतिक्रिया दिली आहे. हा व्हिडिओ आनंद महिंद्रा यांनी त्यांच्या अधिकृत सोशल मीडिया हँडलवरून शेअर केलाय. या व्हायरल व्हिडिओमध्ये दोन तरुणांनी एक सोफा ऑर्डर केल्याचे पाहायला मिळत आहे. त्यानंतर या तरुणांनी स्वतः तयार केलेली चाके आणि वाहनांची मोटर मशीन सोफ्यामध्ये फिट केली. आपल्या अभियांत्रिकीच्या कौशल्याच्या जोरावर त्यांनी या सोफ्याचा कायापालट करून टाकला. बसण्याच्या सोफ्याचा असा काही वापर होऊ शकतो असा विचार तुमच्याही डोक्यात आला नसेल. या दोन तरुणांचा हा भन्नाट जुगाड आनंद महिंद्रा यांच्या पसंतीस उतरला आहे. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओवर आनंद महिंद्रा प्रभावित होऊन त्यांनी सोशल मीडियावर याबाबत कौतुक करणारे ट्विट देखील केले आहे. आनंद महिंद्रा म्हणाले, हा एक भन्नाट प्रकल्प आहे, पण ही युक्ती प्रत्यक्षात कृतीत आणण्याकरता या दोन तरुणांनी किती काळजीपूर्वक आणि अभियांत्रिकी कौशल्याचा वापर केलाय हे अविश्वसनीय आहे. कोणत्याही देशाला ऑटोमोबाईल क्षेत्रात प्रगती करण्यासाठी अशा संशोधक वृत्तीच्या सर्जनशील अभियंत्यांची गरज आहे. शिवाय भारतासारख्या देशात अशा प्रकारचे वाहन RTA कार्यालयात नेल्यास तेथील कर्मचारी काय प्रतिक्रिया देतील हे पाहणे मजेशीर असेल, असे महिंद्रा यांनी म्हटले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.